नमस्कार, Agrowonच्या हवामान बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. राज्यातील थंडी आजही कमीच होती. सरासरीपेक्षा अद्यापही थंडीचा कडाका कमीच आहे. काही भागात थंडी कमी जास्त होत असली तरी अपेक्षित असा कडाका जाणवत नाही, तर काही भागात किमान तापमानात घट होत असल्याने थंडी देखील वाढते. राज्यातील बहुतांश भागात तापमानात घट होण्याचा अंदाज हवामान विभागानं दिला आहे. उत्तर भारतात अनेक ठिकाणी तापमानात चढउतार होत आहेत, त्यामुळं काही भागात थंडी कमी झालेली होती. एकामागोमाग येणाऱ्या पश्चिमी चक्रवातांमुळे कमी अधिक थंडी जाणवते. आज पंजाबच्या अमृतसर येथे देशाच्या सपाट भूभागावरील नीचांकी पाच पूर्णांक दोन अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती. मध्य प्रदेश आणि परिसरावर तसेच दक्षिण केरळच्या किनाऱ्यालगत अरबी समुद्रात चक्राकार वाऱ्यांची स्थिती आहे. वायव्य भारतात एकशे पस्तीस नॉट्स वेगानं पश्चिमेकडील जोरदार वाऱ्यांचे झोत कायम आहेत. उत्तर भारतातून येणारे थंड वाऱ्यांचे प्रवाह काहीसे कमी झाल्याचा परिणाम राज्यातील थंडीवर जाणवतोय. त्यामुळे अनेक भागात थंडी कमी झाली होती, तर किमान तापमानात चढ उतार सुरूच आहेत. आज राज्यातील किमान तापमानात दहा अंशाच्याही पुढे होतं. आज निफाड येथील गहू संशोधन केंद्रात दहा पूर्णांक दोन अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती. तर राज्यातील हवामान कोरडं राहण्याचा अंदाज आहे. तसंच तापमानात घट होऊन थंडीमध्ये देखील वाढ होऊ शकते असा अंदाज हवामान विभागानं दिला आहे. हे होतं आजचं आपलं हवामान बुलेटिन. हवामान बुलेटिनमधून आपण रोज सायंकाळी चार वाजता आपल्या राज्यातील हवामानाचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.